अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा मेन विषय घेऊन मी सुरुवात करते. बऱ्याच जणांच्या परिवारामध्ये काय होतं, कितीही कठोर परिश्रम केले तर आयुष्यात यश, सफलता प्राप्त होत नाही. तुम्हाला माहिती आहे का आपल्याला यश, सफलता का प्राप्त होत नाही? बऱ्याच वेळी आपण आपण मनुष्यजन्म हा अतिशय तुच्छ आहे. मनुष्यजन्माला जन्मजन्मांतरीचा प्रवास करावा लागतो, त्यामुळे आपल्याला मागील जन्माचं कधीही आठवत नाही. मग आपण मागील जन्मात केलेले पुण्यकर्म, पापकर्म ह्या सर्वाचे भोग म्हणून आपल्याला चालू असतं आयुष्यामध्ये. तर काही वेळेस नजरदोष, आपल्यावर जळणारे लोक यांच्यामुळे सुद्धा आपल्या होणाऱ्या कामांवर अडथळा किंवा अपयश हे येत राहतं. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारणसुद्धा असू शकतं, ते म्हणजे तुमच्या लक्ष्मी तुमच्यावर तुमच्या परिवारावर लक्ष्मी बंधन हे केलेलं असतं. तसं तर बघायला गेलं काही आपल्या अवतीभोवती असणारे आप्त, स्वकीय, परकीय किंवा अगदीच जवळचे किंवा कोणीही असे जळणारे बरेच जण असतात. त्यापैकी काही जण आपली होणारी प्रगती ती त्यांना भगवत नाही. तसेच काही लोक असतात जे लक्ष्मी बंधन करतात. आता तुम्ही म्हणाल, लक्ष्मी बंधन जर केलं असेल तर ह्यावर उपाय आहे का? आयुष्यामध्ये जर वाईट कर्म करणाऱ्यांना वाईट कर्म करू शकतात, तर आपण आपलं स्वतःचं चांगलं करण्यासाठी एखादा उपाय केला तर तो यशस्वी होतो. लक्ष्मी बंधन तोडण्यासाठी आपल्या आज मी तोच उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही कठोर परिश्रम केले असतील तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच त्या गोष्टीमध्ये यश प्राप्त होणार आहे. त्यासाठी कुठलाही उपाय करताना ना मनापासून करायचा आहे आणि त्याचबरोबर पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. मनात जर शंका येत असेल, कुशंका येत असेल तर हा उपाय करताना अजिबात करू नका. मन पूर्णपणे पॉझिटिव्ह ठेवा, सकारात्मक ऊर्जेने भरलेलं ठेवा आणि सकारात्मक ऊर्जेने सकारात्मक विचार करूनच हा उपाय करा आणि बघा यशस्वी होतो की नाही. जे तुम्ही मनाला सांगता ते आयुष्यात घडत जातं. तुम्ही लक्ष्मी बंधनमुक्त करण्यासाठी अतिशय साधा, सोपा आणि छोटासा उपाय आहे.
आणि तो फक्त तुम्हाला एकदाच करायचा आहे आणि ह्याचा लाभ तुम्हाला नंतर कळणारच आहे. अतिशय साधा आणि छोटासा उपाय आहे, तो म्हणजे एक पोपट घ्यायचा आहे आपल्याला, तोही पिंजऱ्यासहित, आणि तोही कोणत्याही शुक्ल पक्षातील पहिल्या बुधवारी तो पिंजऱ्यातील पोपट पिंजऱ्यासहित विकत घेऊन त्याला पिंजऱ्यातून मुक्त करायचा आहे. तो मुक्त होईल आणि आनंदाने विहार करेल, आनंदाने राहील. त्यालाही बाहेरच्या जगात मोकळ्या मोकळा श्वास घ्यायचा असतो, मोकळ्या ह्याने जगायचं असतं. जसं जसं तो जगेल, जसं जसं त्याची आनंद प्राप्त होईल, त्याच त्याच प्रकारे तुम्हीसुद्धा हळूहळू लक्ष्मी बंधनातून मुक्त होत जाणार आहात. अतिशय साधा छोटासा उपाय आहे, अवश्य करा. आणि कमेंट बॉक्समध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ किंवा ओम लक्ष्मी देवेभ्यो नमः लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. आणि कोणाकोणाला हा उपाय आवडला असेल त्यांनी एक लाईक अवश्य करा.